शुभ सकाळ सर्वांना. हा बा चांगलंच उजडलंय बरं का आता. हा, कारण 6:30 6:45 वाजलेत बघा. 6:45 वाजता हो का असा असतो उजेड. ऊन चांगलं पडलंय म्हणजे कवळं कवळं. हा, आणि काय पोरांची चालल्या झोपा. रात्री आहे ना लय मच्छर होते आतमध्ये, त्याच्यामुळे मी तर बाहेरच झोपली होती मच्छरदाणी लावून. आणि माझ्या संग हे बघा हे पिल्लू, हे पिल्लू, हे झिंगाट आहे का. चालली ना झोप, मस्त झोपलंय. म्हणला मी आईपाशी झोपणार आहे, मग म्हणलं झोप, तर चालली मस्त झोप. आता आतमध्ये बघा कशा झोपा चालल्यात, तुम्हाला आतलं पण दाखवते मी. चला आता आतमध्ये हे बघा, अयो हे बघा कसे झोपल्यात बघितलं का. ऋषी, रोहन, ऋषीच्या पुढं आयुष, रवीनाचं मोठं पोरग हा का रवीना, तो का ती पोरगी बघा पोरगी. तर ह्या का अशी झोपा चाललेल्या असतात हे बघा. हे बघा
सरकारी कोई मदद, कोई प्रशासन का कोई लोग पूछने आता है आप लोग से क्या?
आयुष झोपलाय बघा खाली.
सर कोई आया है?
रवीनाचं झोपणं चाललंय. रवीना पण चांगली गाढ झोपली आहे. आणि ह्या काय पिल्लू बघा. आणि बोले बाई नींद सो गई थी तू तो छो गई थी बोली क्यों कर रहा था तू, छो गया था तू, हाँ छो गई थी आई ओ आई. हा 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 ह्या काय उठून खेळायचं चाललंय बरं का. हा उठून खेळ चाललाय आमचा मस्त. चला अजून काय उठली नाहीत पोरं नीटनेटकी. ह्या का हो आ चालल्यात झोपा सगळ्यांच्या. वा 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 वा. बघा त्याची मम्मीची झोप बघा.
लोगों को जो है इसकी वजह से खासी मुश्किलों का सामना करना पड़ रहा है। कोसी का पानी
झोपली ना तिची मम्मी सुद्धा. हा आयुष पण त्याला कसा मस्त झोप चालली. ऋषी घेऊन झोपलाय आणि त्याला तिकडं रोहन आणि बाहेर बाहेर झिंगाट. तर ह्या का अशा झोपा असतात आमच्या, आमच्या अशा झोपा असतात. हा आणि आजा चाल चालांगे. चला आता चहा पाणी बनवते, पोरांना उठवते ह्यांना आणि उठून शनी मस्त येतं तुम्हाला व्हिडिओ अजून पुढं. हा चला आता हे बघा मस्त पैकी चाललंय काम करायचं, पोहे बनवायचं चाललंय. पोहे करपून गेले तेव्हा हे काय पोहे टाकल्यात लय मोठं भिजायला आज.
पोरांसाठी वेगळं बनवायचं चाललंय बरं का. हा का, आणि हे सगळ्यांसाठी वेगळं बनवायचे तर हे पोरांसाठी चाललंय बनवायचं. चहा पण बनवलाय हो का, चहा सुद्धा झालाय. आणि आता पोहे पण चालू आहेत. आता मस्त पोहे बनवून आणि पोरांना खायला देते. सगळी उठले जनता, जनता जनार्दन उठलेली आहे बघा सगळी. हो का, एक इथं बसलंय, हो का, एक तिथं बसलंय, एक तिची मम्मी तिथं पडली. हाय करते रे ना. एक इथं बसलंय आयुष, आणि एक इथं ऋषी.
हाय.
हाय करते आयुष. ना आता मन नाही, आता उठले झोपेतून. झोपेतून उठल्याला बघितलं ना. हा, आता त्यांना नाश्ता बनवते मी. चाललाय नाश्ता बनवायचं पोहे. चला आता हो का मस्त पोहे बनवले. या सगळ्यांनी पोहे खायला. हे सिंपल पोहे आहेत बरं का पोरांचे. हो का, पोरांसाठी हे सिंपल पोहे बनवलेत, लहान बाळांसाठी. काय आयुष?
चम्मच.
अरे ये क्यों देखन लग गए?
चम्मच.
हाँ, चम्मच.
ये भी लाया.
चम्मच दे बाबा, चम्मच दे आम्हाला. चला मी बनवून घेते हा पोहे. हे काय चाललंय खायचं पोरांचं.